नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना हे बघा पोपटी रंगावर मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर एकदम तिखट हवी असेल ना तर एक अशी छोट्या साईजमध्ये डार्क कलरमध्ये असते, तर तिथं मी अगदी ना या ना मोजून आहे ना एक 10-12 घेतलेल्या आहेत. पण मी मेन म्हणजे ना या पोपटी कलरच्याच घेतल्यात, कमी तिखटवाल्या. तर तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकता. या मी ना स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि कॉटनच्या फडक्याने पुसून आहे ना तर पंख्याखाली ना छान सुकवून घेतलेल्या आहेत. आणि मिरच्या पण आहेत ना अशा लालसर किंवा अशा थोड्या कुजलेल्या अशा घेऊ नका, फ्रेश घ्या, कारण मग लोणचं आपण हे बरेच दिवस ठेवतो तर त्याच्यामुळे सुद्धा मिरच्या खराब होऊ शकतात. परत मी इथे ना लिंब घेतलेले आहेत, ही पण आहे ना बघा अशी डाग आलेली किंवा अशी चांगली छान घ्या. जर ही खराब असेल ना तरीसुद्धा लोणचं बिघडू शकतं, खराब होऊ शकतं लवकर. तर मी ह्याचा रस करणार आहे. आणि मी इथे मसाला टाकण्यासाठी काय काय घेतले बघा. इथे 3 चमचे राई घेतलेली आहे, इथे 1 चमचा मेथी आहे, 3 चमचा बडीशोप आहे, इथे 3 चमचा धणे घेतलेले आहेत, हे 2 चमचा जिरे आहे आणि हे मी 3 चमचा मोहरीची डाळ असते ना येलो कलरची ती घेतलेली आहे. या डाळीचं प्रमाण तुम्ही जास्त पण करू शकता. आपण आहे ना सर्वात प्रथम या मिरच्या आहेत ना तुकडे करून घेऊया. जर तुम्हाला अख्ख्याच ठेवायच्या असतील ना तर फक्त इथून मधून आहे ना असं चाकूने वगैरे ना क्रॅश करून घ्या, त्याला रेष पाडून घ्या मध्ये. पण मी ना असं अख्खं नाही ठेवणार आहे, मी ना तुकडे करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, असं काही नाही, किंवा एकाचे 2 पण करू शकता. पण मी ना हे असे काय होतं आपण जेव्हा घेतो ना चमच्याने तर ते छोटा पीस जरा छान वाटतो. आणि ना हे सगळे तुकडे करून घेऊया. आणि मिरचीला ना इथे तोंडाला वगैरे जर काही खराब वगैरे तर तो तुकडा घ्यायचा नाही, त्याच्या खालची तुम्ही घेऊ शकता. आपण आहे ना मिरचीचे ना सगळे तुकडे करून घेऊया. इथे ना मिरच्या सगळ्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आहेत ना पाव किलो आहेत. हे पाव किलोचं प्रमाण आहे. जर तुम्ही अर्धा किलो वगैरे घेतलं ना तर ह्याच्या डबल घ्यायचं. इथे ना एक पॅन ठेवला आहे. आता आपण आहे ना हे सगळं गरम करून घेऊया. एकदम त्याचा कलर चेंज नाही करायचा आहे, आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. ही डाळ आहे ना ही गरम नाही करायची.
इथे ना असं ते उडायचा आवाज पण यायला लागला आणि ना खमंग वास पण यायला लागला. कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाहीये, फक्त नॉर्मल कमी एकदम स्लो ह्याच्यावर छान असं ते सगळीकडनं भाजून घ्यायचं. तर हे गार करायचं आहे आणि गार झालं ना की आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. एकदम पण पावडर नाही करायचे, थोडंसं ना जाडसर वाटायचं आहे वाटण. हे ना छान गार झालंय, आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आपण आहे ना हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, एकदम पावडर नाही करायची. इथे एक आहे ना स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं आहे, पाणी त्याच्यात अजिबात नाही. आणि मी इथे ना एक लिंबू कापलेला आहे, 4 तुकडे केलेत. मला ना खूप आवडतं लिंबू मिरचीच्या ह्याच्यामध्ये, म्हणून मी एकच घेतलेला आहे. इथे मी ना तेल तापायला ठेवलेलं आहे. हे ना तेल पाव किलो मिरची आहे ना, म्हणून मी इथे 150 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की कमी पडते तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण जेव्हा बरणीमध्ये लोणचं टाकतो ना मुरायला, तर ते लोणच्याच्या वर तेल आलं पाहिजे, एवढं तुम्ही तेल घ्या. तर आपण हे ना गरम करायला ठेवलेलं आहे. हे धूर येत नाही ना तोपर्यंत अगदी असं गरम करायचं आहे आणि नंतर थोडं थंड करून मग ह्याच्यात ओतायचं आहे. तोपर्यंत आपण आहे ना हे मसाले सगळे मिक्स करूया. आधी आपण आहे ना हळद टाकूया. एक 1.5 चमचा मी हळद टाकते. हळद जरा जास्त टाकली ना तरी काय हरकत नाही. 1.5 चमचा आहे. आपल्या ह्या मिरच्या ना कमी तिखटाच्या आहेत ना, आणि काय होतं कलर वगैरे पण आहे ना लाल छान येतो, त्यामुळे मी इथे ना काश्मीरी लाल टाकते. मी ना हे 2 चमचे टाकते. माझा चमचा पण बघू शकता एकदम छोटा आहे. ही जी डाळ घेतलेली आहे ना ही डाळ पण टाकून घेऊ आपण. इथे ना पाव चमचा हिंग घेतले, हे बघा एक पाव चमचा हिंग आहे. आता आपण हा वाटलेला मसाला आहे ना आपण टाकून घेऊया. इथे आपण आहे ना 3 चमचे मीठ टाकणार आहोत. ज्या चमच्याने मी सगळे मसाले घेतलेत ना त्याच चमच्याने मी मीठ घेते.
तुम्ही जर जास्त टाकलं ना, कसं होतं, मिरचीच्या तिखटावर असतं आणि आपण जेव्हा लोणचं मुरवतो ना तेव्हा मिठाचं प्रमाण जास्त असलं तरी काय हरकत नाही. मी एक 3 चमचे टाकलेला आहे. आणि हा लिंबाचा रस आहे, हा टाकून घेऊया. 2 मोठी लिंब होती ना, त्याचा मी रस करून घेतलेला आहे. हे सगळं ना हलवून घेऊया छान. इथे बघा तेल आहे ना आपलं छान तापलेलं आहे, तेलातून धूर यायला लागलेला आहे. इथे गॅस बंद करून टाकूया. आणि मी हे ना छान कालवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी. एक गरम गरम नाही, आपण थोडं गार करूया हे आणि मग टाकूया. इथे तेल आहे ना गार झालेलं आहे. एकदम गरम गरम नाही टाकायचं आहे. इथे ना थोडंसं तेल आहे ना आपलं कमी पडलेलं आहे, तर आपण तेल पुन्हा गरम करून टाकून घेऊया. इथे तुम्ही चाकून आहे ना मीठ वगैरे बरोबर आहे की नाही बघू शकता आणि जर कमी असेल तर इथे टाकू शकता. आपण आहे ना थोडं तेल पुन्हा गरम करूया. मी इथे ना अजून 100 ग्रॅम घेतलेला आहे. इथे मसाला ना आपला बघू शकता इथे मस्त परफेक्ट झालेला आहे. आणि मी चव थोडी घेतली तर मीठ पण बरोबर आहे. कधी कधी काय होतं, तेलाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं, तर आपण नंतरही गरम करून टाकलं तरी चालतं. आणि हे लोणचं आहे ना कधी अशी काचेची बरणी वगैरे असते ना तर त्याच्यातच ठेवायचं. प्लास्टिकच्या किंवा स्टील वगैरे असं याच्यात लोणचं हे ठेवू नये. किंवा मग चिनी मातीचं वगैरे तुमच्याकडे असेल ना बरणी तर तुम्ही त्याच्यातही ठेवू शकता. इथे ना धूर निघायला लागलेला आहे, आपण गॅस बंद करून टाकूया आणि थोडं ना थंड करून घेऊया. तेल आहे ना हे गार झालेलं आहे. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं. तेल आहे ना आता बरोबर झालेलं आहे. इथे ना लोणचं बघा छान झालेलं आहे मस्तपैकी. इथे रेसिपी ना नक्की करून बघा, खूप छान होते, चवीला पण खूप छान होतं हे लोणचं. आणि हे असंच आहे ना नंतर थोडं हे गार करायचं आहे आणि नंतर आहे ना काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी वगैरे असेल ना तुमच्याकडे तर त्याच्यात ते भरून ठेवायचं आहे गार झाल्यावर. आणि रेसिपी करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.